आहेत आणि सर्वोत्तरी पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यांनी अतिशय प्रेमापोटी, किरण सावे सरांच्या प्रेमापोटी त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काव्यरचना केलेली आहे, ते त्यांना आपली भेट देत आहोत.
नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत सोनोपंत दांडेकर महाविद्यालय Palghar या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत सोनोपंत महाविद्यालय दांडेकर या ज्या कॉलेज आहे त्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर किरण सावे सर, ज्यांना आताच मुंबई महाविद्यापीठाच्या वतीने शैक्षणिक वर्ष 2024 आणि 2025मध्ये आदर्श प्राचार्य पुरस्कार ज्यांना प्राप्त झाले ते आहेत आपल्या या दांडेकर कॉलेजचे प्राध्यापक. सर नमस्कार, आपलं आपली न्यूज या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला, सर्वप्रथम आपणास मी या ठिकाणी आमच्या न्यूज चॅनलच्या वतीने आपले खूप खूप अभिनंदन करतो की आपणास खूप यंग प्राचार्यमध्ये एवढा मोठा पुरस्कार महाविद्यापीठाच्या वतीने भेटलेला आहे. तर सर्वप्रथम सर, आपल्या आज या कॉलेजमध्ये राज्यस्तरीय प्रथम मराठी साहित्यचं संमेलन जे चालू आहे त्याबद्दल सर आपण काय माहिती देणार?
धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद आपल्याला. आज सर्वत फाउंडेशन ही जी संस्था आहे ही सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर अतिशय चांगल्या प्रकारे काम करणारी एक संस्था आहे. तर हे सर्वत फाउंडेशन आणि सोनोपंत दांडेकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सर्वत साहित्य संमेलन, राज्यस्तरीय साहित्य संमेलन महाविद्यालयामध्ये संपन्न होत आहे आणि या साहित्य संमेलनासाठी अनेक दिग्गज साहित्यिक आणि मान्यवर आज सोनोपंत दांडेकर महाविद्यालयामध्ये आलेले आहेत. त्यामध्ये आदरणीय ज्येष्ठ कवी श्री अरुण म्हात्रे सर आहेत, आदरणीय ज्येष्ठ कवी श्री अशोक बागवे आहेत आणि मुंबईमधील अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये कार्यरत असलेले आदरणीय डॉक्टर महादेव रानडे सर आजच्या कार्यक्रमाचे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. ह्या पाठीमागचा उद्देशच आहे डॉक्टर सुचेता पाटील ह्या ज्या सर्वत फाउंडेशनच्या संचालिका आहेत त्यांनी ह्यासाठी खूप परिश्रम घेतलेले आहेत. ह्या पाठीमागे सर्वत फाउंडेशनचा आणि सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाचा उद्देश हा आहे की वेगवेगळ्या प्रकारचे साहित्यिक, वेगवेगळ्या प्रकारचे विचारवंत महाविद्यालयामध्ये यावेत, शिक्षक आणि विद्यार्थ्यांबरोबर त्यांचा संवाद व्हावा आणि त्यामधून आपल्या मराठी भाषेला चालना मिळावी, मराठी भाषेमधून अनेक प्रकारचे नवीन उपक्रम पुढे यावेत, विद्यार्थ्यांच्या सहभागामधून त्यामध्ये आणखी संपन्नता यावी, अशा प्रकारच्या उद्देशामधून आम्ही साहित्य संमेलन हाती घेतलेले आहे. आमच्या संस्थेचे सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळीचे अध्यक्ष सी सचिन कोरे सर आणि मी स्वतः किरण सावे आम्ही दोघंही या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहोत आणि या ठिकाणी सचिन कोरे सर अध्यक्ष म्हणून आणि मी किरण सावे या ठिकाणी प्राचार्य म्हणून काम करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि सर्वांना सोबत घेऊन, आणि विशेष म्हणजे मला आनंद वाटतो नेहमी सांगायला की Sonopant Dandekar महाविद्यालय हे हेल्दी एन्व्हायरमेंट आणि कलेक्टिव्ह एफर्ट्स, एकत्रित सामूहिक प्रयत्न ह्यासाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि इतरत्र सुद्धा ओळखलं जाते. मला असं वाटते शैक्षणिक संस्थांची जबाबदारी केवळ विद्यार्थ्यांना ज्ञानदान करणे एवढंच नसून वेगवेगळ्या सहशैक्षणिक उपक्रमामध्ये आणि वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये जोडणे, त्यांना पुढे नेणं आणि त्यांच्यामध्ये एक राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणं आणि त्याबरोबरीनेच शिक्षणाबरोबर त्यांना नोकरी व्यवसायाचे वेगवेगळे मार्ग निर्माण करून देणं, त्याचबरोबर त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये जोडलं जाणं आणि जे कोणी ह्या सगळ्या प्रवाहापासून दूर राहतील त्यांनाही मूळ प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न करणं, ह्यासाठी सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम चालू असतात आणि त्यामधला एक महत्त्वपूर्ण आजचा उपक्रम आहे आजचं सर्वद राज्यस्तरीय साहित्य संमेलन.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या या दांडेकर कॉलेजमध्ये शैक्षणिक म्हणा किंवा क्रीडा म्हणा, साहित्यिक म्हणा, जसं एखादा विद्यार्थी आपल्या या कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यानंतर त्याची बुद्धिमत्ता, त्याचं व्यक्तिमत्व विकास, मग तो इथून जेव्हा पदवीधर होटल्यानंतर तो असा घडला जातो, त्याला असं घडवलं जातं आणि हे खरंच एक उल्लेखनीय कामगिरी या सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाने घेतात. तर त्याच्यासाठी तुम्ही प्रथमतः मेहनत घेतात. आपल्या कॉलेजमध्ये प्रत्येक आईवडिलांना वाटते की माझा मुलगा ह्या महाविद्यालयातून एक मोठा डिग्री घेऊन किंवा एखादा मोठा व्यक्ती म्हणून म्हणावा, एक आपुलकीच्या नजरेने ह्या आपल्या महाविद्यालयाकडे पाहिलं जातं आणि खूप असंख्य संख्येने सर्व या ठिकाणी गोरगरीब शिक्षण घेत आहेत. तर त्याच्यावरती तुम्ही खूप मेहनत घेतली आहे सर. तर पुढील विजन म्हणजे इथे येणारा विद्यार्थी हा एक स्कॉलर, एक वेल ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर तो आपल्या वेगवेगळ्या विविध क्षेत्रामध्ये आपलं प्रावीण्यता मिळवतो, तर त्याबद्दल सर किती अभिमान वाटत असेल?
खूपच अभिमान वाटतो. मुळात माजी विद्यार्थी असल्यामुळे ह्या कॉलेजबरोबर आम्ही सचिन कोरे सर आणि मी स्वतः जोडलो गेलेलो आहोत आणि ह्या कॉलेजमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर स्टाफ इतकं चांगलं कलेक्टिव्ह त्यांचं वर्क आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची प्रवृत्ती आहे आणि ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे शिक्षकांमध्ये गट नाही, तट नाही आहेत आणि एकत्रपणे काम करण्याची जी प्रवृत्ती आहे असं मला फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं आहे आणि त्यामुळे ह्या ठिकाणी काम करण्याचा एक विलक्षण आनंद आहे. आता विद्यार्थी जे आहेत, विद्यार्थ्यांना सगळ्या प्रकारच्या उपक्रमामध्ये जोडलं जाणे हा आमचा मूळ उद्देश आहेच. आता ह्या ठिकाणी विद्यार्थी आल्यानंतर त्याला वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी करून घेण्यासाठी सर्व शिक्षक आग्रहाने अगदी जाणीवपूर्वक प्रयत्न करत असतात. आजच सकाळी जे प्रतिदेश अशा प्रकारचं वर्तमानपत्र आहे महाराष्ट्र टाइम्स, त्यांनी राज्यस्तरावरच्या या वर्तमानपत्रामध्ये खास आमच्या ज्या लायब्ररीने आहेत डॉक्टर शीला गोडबोले पाईकराव मॅडम ह्यांच्यामध्ये ग्रंथालय चळवळ संपूर्ण समाजामध्ये नेण्यासाठी त्यांनी जे अथक प्रयत्न केलेले आहेत, मग ग्रंथालय आपल्या दारी असो, बेस्ट रीडर असतील, वाचकांना जोडणे असतील, वाचकासंबंधीचे वेगवेगळे वर्कशॉप आयोजित करणे असतील किंवा आमचे प्राध्यापक विवेक कुडू सर आहेत जे नामवंत साहित्यिक म्हणून गणले जातात, त्यांनी रमाकांत पाटील सर आणि बाकीच्यांना बरोबर घेऊन वाचनवेल नावाचा जो उपक्रम चालू केलेला आहे तो उपक्रम असेल.
असे अनेक उपक्रम आपल्या मराठी भाषेला पुढे नेण्यासाठी आपण करत असतो. केवळ मराठी भाषाच नाही तर विद्यार्थ्यांना आपली संस्कृती, आपले संस्कार आणि समाजाप्रती असलेला उत्तरदायित्व काय आहे याची जाणीव करून देण्याचं काम हे महाविद्यालय करत असते. याचा खूपच आम्हाला आनंद आहे.
धन्यवाद सर, आपण आपली न्यूज या चॅनलला आपली मुलाखत दिल्याबद्दल. आणि हे होते आपल्यासोबत सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळीचे महाविद्यालयातील प्राचार्य सर डॉक्टर किरण सावे सर, ज्यांना आताच शैक्षणिक वर्ष, मी पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे शैक्षणिक वर्ष 2024 आणि 2025मध्ये महाविद्यालय म्हणजे मुंबईसारख्या मोठमोठ्या युनिव्हर्सिटीच्या वतीने आदर्श प्राचार्य पुरस्कार प्राप्त झालेले सर होते. सर, पुन्हा एकदा तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि कॅमेरामॅन सुनील शिलासह सिद्धेश जाधव, आपली NEWS, Palghar.